नमस्कार, आपण पाहता डिजिटल मुंबई वार्ता. संत श्री गजानन महाराज शेगाव सेवा मंडळ विक्रोळीमार्फत वंदनीय संत गजानन महाराज शेगाव यांच्या प्रतिमेची धार्मिक विधियुक्त स्थापना व पूजा गुरुवार दिनांक 20 फेब्रुवारी 2025 रोजी करण्यात आली. या प्रकट दिन सोहळ्याचे आयोजक मंडळाचे अध्यक्ष श्री औदुंबर सराफ, कार्याध्यक्ष शिरीष बामणे, उपाध्यक्ष सुरेश सरनोबत, सरचिटणीस डॉक्टर विनय राऊत, कोषाध्यक्ष हेमंत रासम, सहकोषाध्यक्ष विनोद कांबळे, उपाध्यक्ष गिरीश मळगावकर, चिटणीस श्रीराम सावंत तसेच विक्रम कदम व मंडळाचे प्रमुख सल्लागार विलास पारकर या सर्वांच्या सहकार्याने संत गजानन महाराज शेगाव प्रकट दिन सोहळा साजरा झाला.
जय गजानन नमो नमः, गुरु गजानन नमो नमः. दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबर.
अविनाशी चरचर व्यापून उरले ते या जगतासी, ते तू तत्व खरोखर संशय अससी, लीला मात्रे धरिली मानव देहासी. जय देव जय देव जय जय सच्चिद स्वरूपा स्वामी गणराया, स्वामी गणराया, अवतरलासी भुवर गणगुण ताराया. जय देव जय देव. होऊन देशी त्याची जाणीव तू कवडा, करुणी गणी गणगणात होते या भजना. दाता हरिहर गुरुवर तुझी सुख करता, तुझी सुख.